Brought to you by Tecno Camon thirty series.
पण त्याचबरोबर तुमचा सर्वे आला होता एप्रिल महिन्यामध्ये आणि जानेवारी महिन्यामध्ये आपण बघितलं की ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा झाली तिकडे अयोध्येमध्ये, त्यानंतर पूर्ण देशभरात आणि खास करून या हिंदी बेल्टमध्ये राम मंदिरचं, राम मंदिर किंवा राम जन्मभूमीचं, राम मंदिर उभारण्याचं एक मोठं वातावरण तयार झालेलं बघितलं. म्हणजे अयोध्येमध्ये फ्लाईट्स तिकडे भरून भरून जात होत्या, ट्रेन्स तिकडे त्या दर्शनासाठी भरून भरून जात होत्या. मी त्यावेळेस राजस्थान आणि गुजरातमध्ये गेलो होतो, तिथेही मला त्या पद्धतीचं वातावरण फार मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं होतं. त्या ओपिनियन पोलमध्ये किंवा आपण त्याला म्हणूया प्री इलेक्शन सर्वेक्षणामध्ये राम मंदिरच्या मुद्द्या मुद्दा एवढा जास्त स्ट्रॉंग का नाही आढळून आला, जो भारतीय जनता पार्टीला अपेक्षित होता की त्या मुद्द्याच्या बळावरतीच यावेळेस एकशे अठ्ठ्याहत्तरच्या पलीकडे त्यांना सीट्स मिळू शकतात उत्तर भारतामध्ये. का नाही त्यांना असं का का तो मुद्दा त्या ठिकाणी तेवढा जाणवत नाहीये ओपिनियन पोलमध्ये?
नाही,
किंवा और आपण असं म्हणूया की Ram Mandir is not enough, का तो मुद्दा आता तेवढा प्रभावशाली राहिलेला नाहीये?
बरोबर आहे, तुम्ही म्हणता तसं नाहीये. राम मंदिराच्या बाबतीत लोकांचं मत अगदी स्वच्छ आहे की भारतीय जनता पक्षाच्या चांगल्या कामांमधलं नंबर एकचं काम राम मंदिराची बांधणी हे आहे असं लोक म्हणतात. ही गंमत आहे. अगदी परवाच्या आमच्या प्रीपोल सर्वेक्षणातही लोकांनी असं सांगितलं की तुम्हाला आवडलेलं भारतीय जनता पक्षाचं काम मुख्य कोणतं, तर याला सगळ्यात नंबर एकचं उत्तर हे राम मंदिर हे होतं. आणि ही उत्तरं लोकांनी स्वतःहून दिलेली होती, म्हणजे उत्तरांची यादी दिलेली नव्हती, ओपन प्रश्न होता आणि लोकांनी हे सांगितलं होतं. म्हणूनच मला असं वाटतं की मी ज्याला हिंदुत्वाविषयीचा लोकांचा फटीग असं म्हणतोय तो आता सेट होईल का, ही शक्यता या निवडणुकीने आपल्या पुढे उभी केलेली आहे की लोकांना राम मंदिराबद्दल भाजपचं योगदान माहिती आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना आपुलकी आहे, पण तेवढं आता निवडणूक जिंकायला पुरेसं ठरणार आहे का या निवडणुकीत ते ठरणार आहे. चार जूनला जेव्हा उत्तर भारताचे निकाल येतील विशेषतः, तेव्हा हा प्रश्न खरा तर असणार आहे की लोकांना ते पुरेसं वाटलं का ते त्यांचं श्रेय मान्य करून सुद्धा लोकांनी आणखीन काही अपेक्षा व्यक्त केल्या, असं या निवडणुकीमध्ये घडणार आहे. जर मी म्हणतो त्याप्रमाणे, तर अनेक जण म्हणतात त्याप्रमाणे हिंदुत्वाविषयीचा फटीग असेल, फटीग याचा अर्थ त्या विशिष्ट घटकाचा कंटाळा येणं असं नाही, तर तो घटक आता पुरेसा झाला पण त्याच्या पुढे जाऊन आम्हाला काहीतरी नवीन सांगा असं म्हणणं. आणि विशेषतः गेल्या दहा वर्षात भारतामध्ये नेमकं असं झालंय की ही जी हिंदुत्वाची सगळी चर्चा झाली त्यातनं लोकांच्या हाती मुख्यतः काय लागलं तर काही प्रतिकात्मक समाधान लोकांना मिळालं. त्याच्या पलीकडचं ओरिजिनल आश्वासन जे होतं अच्छे दिन, ते आश्वासन गेल्या दहा वर्षात पुरेसं आलेलं नाही असं लोकांना जर वाटलं तर मला असं वाटतं की हिंदुत्व आणि आपले रोजचे प्रश्न याच्यातनं लोकांनी काहीतरी निवड केली असं घडलेलं असेल. ही प्रक्रिया झाली आहे का नाही ते मला माहिती नाही आत्ता. मी फक्त दोन शक्यता सांगतोय की एक तर लोक असं म्हणतील की हे हिंदुत्व आम्हाला दिलं चांगलं झालं, पन्नास टक्के मतं तेवढ्याच जागा जेवढ्या मागच्या वेळेला होत्या तेवढ्या जागा, किंवा लोक म्हणतील तुम्ही हिंदुत्व दिलं हे ठीक आहे पण बाकीच्या गोष्टींचं काय, आणि त्यामुळे कदाचित पन्नास टक्क्यापेक्षा थोडे कमी मतं आणि त्या प्रमाणात त्यांच्या जागा तिथे कमी होणं. ही जी सगळे लोक चर्चा करतायत भाजपच्या जागा कमी होतील का ह्याची, त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की एकदा तुम्ही एका उच्च यशाच्या शिखरावर गेल्यानंतर तिथून पुढे तुम्हाला फक्त उतारच असतो आणि त्यामुळे भाजपला तो उतार कधी सामोरा जाणार हा सगळ्यांच्या पुढचा प्रश्न आहे.
हम्म हम्म मला एक कंपॅरिझन ड्रॉ करायचं आहे ह्याच्यामध्ये. मला मला माहीत नाही की ते वस्तुस्थितीला धरून असेल की नाही, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसच्या पाठीशी स्वातंत्र्य लढ्याचा जो काही इतिहास होता त्याच्यामुळे त्या आधारावरती काँग्रेसने बॅक टू बॅक निवडणुका जिंकल्या आणि त्याही वेळेस काँग्रेसच्या विरोधात लढणाऱ्या पक्षांमध्ये अक्षरशः फ्रस्ट्रेशन आलेलं होतं की आमचे नेते पॉप्युलर आहेत पण आम्हाला त्या पद्धतीने मतदान का होत नाहीये, निवडून आमचे लोक का नाही येऊ शकत आहेत वगैरे. त्याचं फटीग कुठेतरी नंतर झालं. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामधल्या काँग्रेसचा सहभाग हा फक्त काँग्रेसला पुन्हा निवडून येण्यासाठी पुरेसा नाही हे काँग्रेसला नंतर हळूहळू लक्षात यायला सुरुवात झाली. तसंच कुठेतरी भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्व किंवा राम मंदिर या बाबतीत झालेलं बघायला मिळतंय का?
झालेलं असू शकतं आणि त्यामुळे तुम्ही म्हणता तशी तुलना एका पातळीवरती बरोबर आहे स्ट्रक्चरली, याचं कारण काँग्रेस त्यावेळेचा वर्चस्वशाली पक्ष होता, भाजप आत्ताचा वर्चस्वशाली पक्ष आहे.
बरोबर.
त्याच्यात फक्त एक फरक असा आहे की काँग्रेसकडे बासष्ट साली सुद्धा आणि काही प्रमाणात बासष्ट सालापर्यंत सदुसष्ट पर्यंत नेहरूंच्या खेरीज अनेक मोठे नेते होते आणि ते नेते आपापल्या राज्यामध्ये बऱ्यापैकी शक्तिशाली होते. ही जी रचना काँग्रेसची होती ती काँग्रेसच्या यशामध्ये फार महत्वाची होती. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत कदाचित मोदींचं यश स्वतः मतं ओढण्याचं कितीही असलं तरी अशा प्रकारे स्वतः निवडणूक जिंकू शकतील असे राज्य पातळीवरचे नेते त्यांच्याकडे आज मितीला कमी आहेत आणि त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन काँग्रेसला शक्य झालं निवडणुका जिंकण्यासाठीचं ते न होता भारतीय जनता पक्ष निवडणुका जिंकतो असं जर झालं तर पक्ष म्हणून त्याच्या पुढे जास्त लवकर प्रश्न उभे राहतील. एवढीच फक्त तुम्ही जी तुलना करताय त्याच्यामध्ये हा फरक आहे असं मला वाटतं. अन्यथा वर्चस्वशाली पक्ष त्याला एका पातळीवरती लोकांना त्याचा येणारा कंटाळा आणि त्याच्याबद्दलचा भ्रमनिरास, या सगळ्या गोष्टी दोन्ही मॉडेल्समध्ये, म्हणजे बासष्टचा किंवा सदुसष्टचा, पण आता आपण दोन टर्म्स नंतरचा काँग्रेस म्हणून बासष्टची काँग्रेस घेऊ आणि दोन टर्म्स नंतरची भाजप म्हणून आजचा भाजप घेऊ, ही तुलना अन्यथा अगदी बरोबर आहे.
एक इंटरेस्टिंग गोष्ट तुमच्या सर्वेमध्ये ही पण होती आणि त्याच्यामुळे आणि भाजपचा मुख्य प्रचार त्याच्या आधारावरती असल्यामुळे म्हणजे शेवटी इतर सगळ्या मुद्द्यांनंतर भारतीय जनता पार्टीचे अनालिस्ट सतत ही गोष्ट सांगत असतात की आमच्याकडे लाभार्थी चा एक मोठा गट आमच्या पाठीशी आहे आणि तिकडे सायलेंट वोटर आहे, तिथे महिला मतदार आहेत ज्या बोलत नाहीत फारशा आणि ज्या अनेकदा सर्वेंमध्ये असेल किंवा जेव्हा मीडियाचे लोक एखाद्या भागामध्ये जाऊन लोकांशी चर्चा करायचा प्रयत्न करतात तिथे महिला फारशा स्वतःहून येऊन सांगत नाहीत, तर तो सायलेंट वोटर हा त्यांच्या पाठीशी आहे असं त्यांनी सांगायचा सतत प्रयत्न करतात आणि त्या बळावरती किती झालं तरी सुद्धा मोदी पुन्हा एकदा दोनशे बहात्तरचा टप्पा पार करतील हे त्यांचा सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक योजना त्याच्यामध्ये त्या ती यादी काही मी आता वाचून दाखवणार नाही, पण तुमच्या सर्वेमध्ये ज्यावेळेस तुम्ही जीवनाचा दर्जा आणि भ्रष्टाचार हे दोन मुद्दे तुम्ही विचारले होते त्यावेळेस लोकांनी असं म्हटलं होतं की अठ्ठेचाळीस टक्के लोकांचं म्हणणं होतं की हो गुणवत्तेत सुधारणा झालेली आहे, पस्तीस टक्के म्हणत होते की घसरण झालेली आहे, बावीस टक्के असं म्हणत होते की घरगुती उत्पन्नातनं पैसे वाचवण्यास ते सक्षम आहेत, पण छत्तीस टक्के लोकांचं म्हणणं होतं की गरजा पूर्ण झाल्यानंतर त्यांची बचत होऊ शकत नाहीये. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी पुढे आलेला होता. मुद्दा असा आहे की याच पार्श्वभूमीवरती जर आपण बघितलं तर अजूनही ऐंशी कोटी जनतेला फ्री राशन जे वाटलं जात आहे त्या आधारावरती भारतीय जनता पार्टी असे विचार करते की तो जो एक बेस त्यांच्याकडे आहे तो त्या बेसच्या आधारावरती त्यांना मतदान होईल. ते जे सायलेंट मतदान आहे ते इतर कुठल्याही मुद्द्यांच्या पलीकडे जाऊन त्यांना मतदान करेल. हा मुद्दा किती पुरेसा आहे असं तुम्हाला वाटतं की ज्या स्कीम्स सुरू झालेल्या आहेत फ्री राशनच्या असतील किंवा उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत असतील किंवा प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत असतील, फक्त त्या स्कीम्सच्या आधारावरतीच ते जिंकून येऊ शकतात, हा जो कॉन्फिडन्स त्यांना आहे, is that enough, हा एक महत्वाचा प्रश्न राहतो.
नाही, मला माहिती नाही त्यांच्या कॉन्फिडन्सला. माझा फक्त प्रश्न प्रतिप्रश्न असा आहे की एवढा कॉन्फिडन्स जर असेल तर इतका आक्रस्ताळी आणि प्रतिपक्षीयांना कमी लेखणारा प्रचार भारतीय जनता पक्ष आणि मोदींनी का केला? माझा म्हणणं असं आहे की हा जो तुम्ही सांगताय लाभार्थ्यांचा मुद्दा, त्याचं उत्तर चार जूनला आपल्याला समजा मिळेल, पण तरी सुद्धा हा प्रश्न शिल्लक राहतो की ज्या पक्षाला आपण लाभार्थी नावाचा एक मोठा मतदार वर्ग तयार केलाय असं वाटतं, त्या पक्षाच्या नेत्यांनी सरसकट फक्त निगेटिव्ह आणि फक्त प्रतिपक्षाला खाली ओढणारा प्रचार का केला? कारण तुम्ही पहा, या निवडणुकीत दोन प्रकारचे प्रचार झाले. एक तर भाजपनी सतत काँग्रेसची न्याय ही जी कल्पना होती आणि त्यांनी आश्वासनं दिली ती कशी कुचकामी आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरं, त्या त्यांच्या न्यायाच्या कल्पनेमध्ये अल्पसंख्याकांनाच कसा फायदा मिळणार आहे हे सतत सांगण्याचा प्रयत्न केला.
स्पेसिफिकली मुस्लिम्स.
म्हणजे तुम्ही म्हणता ते मला कुठे दिसलं नाही प्रचारामध्ये की त्यांनी लाभार्थी आणि आपल्या कल्याणकारी योजना यांची जाहिरात केली आणि त्याच्यातून निवडणुकीचा प्रचार केला, असं फारसं दिसलं नाही. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर खरं तर आपल्याला देता येणं फार अवघड आहे आणि त्याचं उत्तर निवडणुकीनंतरही देता येत नसतं. याचं कारण लोक कुठल्या तरी केवळ एकाच मुद्द्याने खरंच मतदान करतात का, हा निवडणुकीचा अभ्यास करणाऱ्या कुणालाही पडणारा प्रश्न असतो.